हे सगळं माहितीपूर्ण विश्लेषण डॉक्टर समर्थ देशमुख, जे एक आयुर्वेद तज्ज्ञ आहेत, यांच्या अभ्यासावर आधारित आहे. त्यांचं कामच हे आहे की अशी गुंतागुंतीची वैद्यकीय माहिती सोप्या सहज भाषेत सगळ्यांपर्यंत पोहोचावी.
उत्सव असो किंवा मग अगदी एकांत, आनंद साजरा करायचा असो किंवा दुःख विसरायचं असो, मद्यपान म्हणजे अल्कोहोल हे हजारो वर्षांपासून आपल्या मानवी संस्कृतीचा एक भाग राहिलाय. पण कधी विचार केलाय का की एकच गोष्ट काहींसाठी अमृतासारखी काम करते, तर काहींसाठी अक्षरशः विषाचा प्याला ठरते? चला तर मग याच्या मुळाशी जाऊया आणि या दुहेरी भूमिकेमागचं प्राचीन शहाणपण आणि आधुनिक विज्ञान समजून घेऊया. आयुर्वेदात ना एक साधं पण खूप खोल तत्व सांगितलंय आणि हे फक्त मद्यपानासाठी नाही, तर आयुष्यातल्या अनेक गोष्टींसाठी लागू होतं. संतुलन आणि अतिरेक. खरं तर ह्याच दोन शब्दांवर सगळा खेळ आहे आणि ह्याच तत्वाच्या आधारावर आपण ह्या पेयामागची सायन्स आणि फिलॉसॉफी दोन्ही समजून घेणार आहोत. पण हाच तो प्रश्न आहे नाही का, जो आपल्याला विचारात पाडतो की एकच केमिकल एका क्षणी अमृत आणि दुसऱ्या क्षणी विष असं कसं होऊ शकतं? ह्याच उत्तर कोणत्याही एका शास्त्रात नाहीये. ते लपलंय प्राचीन ज्ञानाच्या आणि आजच्या आधुनिक विज्ञानाच्या संगमात आणि तेच कोडं आज आपण सोडवणार आहोत. तर आपला प्रवास सुरू होतो त्या पहिल्या घोट्यापासून, तो क्षण जेव्हा सगळ्या चिंता विसरून एक वेगळाच उत्साह आणि आनंदाची भावना मनात येते. पण या पहिल्या आनंददायी अनुभवामागे आपला मेंदू आणि आपलं शरीर नेमकं काय केमिकल लोचा करत असतं? आयुर्वेद काय म्हणते माहितीये की नशेच्या त्या पहिल्या अगदी सौम्य अवस्थेमध्ये व्यक्तीला एक प्रकारचं युफोरिया म्हणजे उत्साह आणि आनंदाची जबरदस्त अनुभूती येते आणि महत्वाचं म्हणजे यावेळी बुद्धी आणि स्मरणशक्ती एकदम शाबूत असते. हीच ती अमृत अवस्था आहे जिथे गप्पा रंगतात, संगीत जास्त आवडायला लागते. आणि कमाल म्हणजे हजारो वर्षांपूर्वीचं हे निरीक्षण आजच्या विज्ञानाच्या कसोटीवर अगदी खरं उतरतं. पण या अनुभवामागे सायन्स काय आहे? तो उत्साह, तो आनंद आपल्या मेंदूमध्ये नेमका येतो कुठून आणि कसा तयार होतो? चला, न्यूरोसायन्सच्या नजरेतून बघूया. आता बघा, हे घडतं कसं? प्रक्रिया तशी सोपी आहे, पण तिचा परिणाम जबरदस्त असतो. अल्कोहोल रक्तात मिसळून मेंदूपर्यंत पोहोचतं आणि थेट आपल्या रिवॉर्ड सिस्टीमवर, म्हणजे जिथे आनंद तयार होतो तिथे हल्ला करतं. यामुळे डोपामाइन नावाच्या केमिकलचा अक्षरशः पूर येतो. आपण नैसर्गिकरित्या खुश होतो तेव्हा मिळणाऱ्या आनंदापेक्षा हा पूर कित्येक पटींनी मोठा असतो आणि याच केमिकल स्फोटामुळे आपल्याला ती किक किंवा बज जाणवते. पण इथेच आयुर्वेद एक धोक्याची सूचना देतो. हा जो तात्पुरता केमिकल आनंद आहे, त्यासाठी एक मोठी किंमत मोजावी लागते.
आपल्या कळत नकळत शरीराच्या आत एक संघर्ष सुरू होतो. आणि हे तर खूपच इंटरेस्टिंग आहे. आयुर्वेदानुसार ओज म्हणजे आपल्या शरीराची जीवनशक्ती, आपली ऊर्जा, आपली इम्युनिटी. आणि अल्कोहोलचे जे दहा गुणधर्म आहेत, जसं की ते हलकं आहे, उष्ण आहे, तीक्ष्ण आहे, कोरडं आहे, हे सगळे गुणधर्म त्या ओज नावाच्या जीवनशक्तीच्या अगदी म्हणजे अगदी विरुद्ध आहेत. याचा सरळ अर्थ असा की प्रत्येक घोट थेट आपल्या आतल्या ऊर्जेवर, आपल्या लाईफ फोर्सवर हल्ला करत असतो. आणि जेव्हा ती नियंत्रणाची रेषा ओलांडली जाते, तेव्हा हा प्रवास अमृताकडून विषाकडे सुरू होतो. सुरुवातीच्या आनंदाची जागा आता गोंधळ, निष्क्रियता आणि मग पश्चाताप घेऊ लागते. ही आहे नशेची धोकादायक उतरंड. आयुर्वेदाने ना हजारो वर्षांपूर्वीच या अवस्था अगदी स्पष्टपणे सांगितल्या आहेत. पहिल्या आनंददायी अवस्थेनंतर येते दुसरी अवस्था, जिथे आठवत नाही, बोलताना जीभ अडखळते. आणि शेवटी येते तिसरी अवस्था, जिला आयुर्वेदात मोडलेल्या झाडाप्रमाणे जमिनीवर पडणं असं म्हटलंय. म्हणजे एक अशी स्थिती जिथे माणसाचा बाहेरच्या जगाशी संपर्कच तुटतो आणि तो जवळजवळ मृतवत होऊन जातो. बर, आता बघूया की आधुनिक विज्ञान यावर काय म्हणतं. जेव्हा मेंदूवर या डोपामाइनच्या केमिकल पुराचा सतत मारा होत राहतो, तेव्हा तो गप्पा बसत नाही. तो स्वतःला वाचवण्यासाठी, सगळं बॅलन्स करण्यासाठी एक प्रकारे लढायलाच लागतो. या बचावात्मक प्रतिक्रियेलाच विज्ञान टॉलरन्स असं म्हणतं. सोप्या भाषेत सांगायचं तर मेंदू काय करतो, डोपामाइन स्वीकारणारे त्याचे जे दरवाजे आहेत तेच कमी करून टाकतो आणि स्वतः नैसर्गिकरित्या डोपामाइन बनवणंही हळूहळू बंद करतो. त्याला संदेश मिळतो की बाहेरून तर पूर येतोच आहे, मग मी कशाला कष्ट करू?
आणि याचा परिणाम तो खूपच भयानक असतो. आता त्याच किक्ससाठी जास्त अल्कोहोल प्यावं लागतं. पण त्याहून वाईट गोष्ट म्हणजे मित्रांसोबत गप्पा मारणं, चांगलं संगीत ऐकणं किंवा आपल्या आवडत्या माणसांसोबत वेळ घालवणं यांसारख्या नैसर्गिक गोष्टींमधून मिळणारा खरा आनंदच नाहीसा होतो. कारण त्या खऱ्या आनंदाला प्रोसेस करण्याची मेंदूची ताकदच कमी झालेली असते.
हीच ती अवस्था आहे जिथे व्यसन आपलं मूळ धरतं, जिथे सुरुवातीचा तो तात्पुरता आनंद पूर्णपणे गायब होतो आणि त्याची जागा एक कधीही न भरणारी एक भयंकर पोकळी घेते. हीच आहे आनंदाची पोकळी.
विज्ञान या कंडिशनला एनहेडोनिया असं नाव देतं. याचा अर्थ आयुष्यातल्या कोणत्याही गोष्टीतून आनंद मिळवण्याची क्षमताच नष्ट होणं. जग एकदम नीरस, बेचव आणि लंगहीन वाटू लागतं. हीच ती आयुर्वेदांनी हजारो वर्षांपूर्वी सांगितलेली मृतवत अवस्था आहे, जिथे सुखदुःखाचं भानच राहत नाही.
आणि ही ॲनहेडोनियाची अवस्था व्यक्तीला एका अशा दुष्टचक्रात अडकवते जिथून बाहेर पडणं जवळजवळ अशक्य होऊन बसतं.
व्यक्ती आता आनंदासाठी नाही, तर फक्त नॉर्मल वाटण्यासाठी पिऊ लागते आणि जेव्हा ती व्यक्ती अल्कोहोल सोडायचा प्रयत्न करते, तेव्हा जी पोकळी तयार होते ती इतकी असह्य असते की ती भरून काढण्यासाठी व्यक्ती पुन्हा त्याच विषाकडे वळते ज्याने ती निर्माण केली आहे.
आणि हे नुकसान फक्त केमिकल लेव्हलवर होत नाही, तर ते फिजिकल असतं. अल्कोहोलमुळे मेंदूचा आकार अक्षरशः लहान होतो आणि सगळ्यात जास्त परिणाम होतो प्रीफ्रंटल कॉर्टेक्सवर, म्हणजे आपल्या मेंदूच्या त्या भागावर जो निर्णय घेतो, जो आपल्या इच्छाशक्तीवर नियंत्रण ठेवतो. म्हणूनच व्यसनाच्या गर्तेत सापडलेल्या व्यक्तीला कळतं पण वळत नाही, कारण तिची नियंत्रण करणारी सिस्टमच निकामी झालेली असते.
सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर अल्कोहोलमुळे मिळणारा तो झटपट आनंद म्हणजे भविष्यातल्या खऱ्या आनंदावर काढलेलं एक कर्ज आहे आणि या कर्जाची परतफेड व्याजासहित अत्यंत वेदनादायी स्वरूपात करावी लागते.
पण मग या सगळ्यातून बाहेर पडण्याचा काही मार्ग आहे का? या अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा रस्ता आहे का? तर उत्तर आहे हो. आणि ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे जी विज्ञानाने सिद्ध केली आहे, ती म्हणजे मेंदूचा परतीचा प्रवास. कारण आपल्या मेंदूमध्ये स्वतःला दुरुस्त करण्याची एक अद्भुत नैसर्गिक क्षमता आहे.
या अद्भुत क्षमतेला न्यूरोप्लास्टिसिटी म्हणतात. याचा अर्थ आपला मेंदू हा काही दगडासारखा स्थिर नाहीये, तो मातीसारखा लवचिक आहे. त्याला पुन्हा नवा आकार देता येतो. जर अल्कोहोल पूर्णपणे थांबवलं तर मेंदू स्वतःची खराब झालेली सर्किट्स दुरुस्त करायला लागतो. तो स्वतःला बरं करू शकतो. हीच विज्ञानाने दिलेली सर्वात मोठी आशा आहे.
आणि हा जो परतीचा प्रवास आहे ना, तो स्टेप बाय स्टेप होतो. फक्त एक दोन आठवड्यात मेंदूचं आकुंचन पावणं थांबतं, एका महिन्यात डोपामाइनची सिस्टीम पुन्हा रुळावर यायला लागते, झोप चांगली लागते आणि साधारण एका वर्षानंतर नैसर्गिक गोष्टींमधून, छोट्या छोट्या क्षणांमधून आनंद मिळवण्याची क्षमता परत येऊ लागते. हा प्रवास हळू आहे, पण निश्चित आहे आणि खूप मोलाचा आहे. आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे या प्रवासात आपण आपल्या मेंदूला ॲक्टिव्हली मदत करू शकतो. चांगला आहार, रोज थोडा व्यायाम, पुरेशी झोप आणि ध्यानधारणा यांसारख्या गोष्टी नैसर्गिकरित्या डोपामाइनची पातळी वाढवतात. म्हणजे आपण एक प्रकारे आपल्या मेंदूला दुरुस्तीसाठी लागणारं साहित्य पुरवत असतो. पुन्हा एकदा, आयुर्वेदात सांगितलेल्या संतुलित जीवनशैलीचं महत्त्व आजचं विज्ञान अधोरेखित करतं. तर शेवटी प्रश्न हाच उरतो, मद्यपानातून मिळणारा तात्पुरता आनंद हे भविष्यातील खऱ्या आनंदावर काढलेलं एक महागडं कर्ज आहे. प्रश्न फक्त एवढाच आहे की या कर्जाची परतफेड करण्याची आपली तयारी आहे का? हा विचार प्रत्येकाने स्वतःसाठी करायला हवा.